नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या वतीने आयोजित विकसित कृषी संकल्प अभियान देशभरात 12 जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत जिल्हा कृषी विभाग, आत्मकृषी विज्ञान केंद्र बारामती आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीने भोर तालुक्यात 12 गावांमध्ये विविध कृषी उपक्रम राबवले जात आहेत. पर्यटन हंगाम आणि मुंबईकरांची होणारी गर्दी यामुळे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात उत्पादन मिळेल या अपेक्षेने लागवड केलेली शेकडो टन कलिंगडे मान्सूनपूर्व पावसामुळे शेतातच कुजली गेली आहेत. 1000 टन कलिंगडे कुजल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतमजुरांच्या उत्कर्षाकरिता स्वतंत्र आर्थिक महामंडळ, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मजुरीत वाढ यासह शेतकरी आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांच्या सोडवणुकीसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू बेमुदत अन्नत्याग करणार आहेत. नाशिक जिल्ह्यात निफाड, नाशिक, सिन्नर, देवाळा, चांदवड, पेठ, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये जोरदार सरी बरसल्या. यामध्ये निफाड तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाले आहे. घरे आणि द्राक्षबागा, भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान झाले. राज्यातील सहकारी साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार निगम मार्फत आणि सरकारमार्फत खेळत्या भांडवलासाठी थक हमी दिली जाते. मात्र हे कर्ज थकवल्यास तात्काळ संचालक मंडळ बरखास्त करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातील वरपूड गावातील शेतकरी संशोधक चंद्रकांत देशमुख यांनी विकसित केलेल्या वरपूड सिलेक्शन 1 या आंबा वाणाचे सिंदूर असे नामकरण करण्यात आले आहे. हा आंबा वाण नैसर्गिक शेतीतून मिळवलेला असून त्याला स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळत आहे. कृषी विभागाच्या सुधारित आकृतीबंधात केवळ 395 तालुका कृषी अधिकाऱ्यांना वर्ग 1चा दर्जा दिला जात असून उर्वरित नव्याने रुजू झालेल्या अधिकाऱ्यांना वर्ग 2 मध्ये ठेवले जाणार आहे. त्यामुळे न्याय पदोन्नती, वेतनवाढ आणि प्रतिष्ठेवर गदा येत असल्याने अधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. मध्य प्रदेशातील 16 जिल्ह्यात उन्हाळी मुगाखालील क्षेत्रात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा वाढ नोंदवली गेली. सुमारे 21 लाख टन उत्पादन या वाढीव क्षेत्रातून अपेक्षित असतानाच सरकारकडून मात्र शासकीय मूग खरेदीबाबत कोणत्याच हालचाली नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.